पाकिस्तानवर हल्ला करा. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना आलेला कॉल व्हायरल. संभाजीनगर येथील रमेश पाटील नावाच्या एका सामाजिक कार्यकर्त्याने बुलढाणा जिल्ह्याचे खासदार तसेच केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांना थेट कॉल करून पाकिस्तानवर हल्ला करा अशी मागणी केली. अचानक आलेल्या कॉलमुळे केंद्रीय मंत्री जाधव थोडे अचंबित झाले. कॉलवर बोलताना केंद्रीय मंत्री जाधव यांच्याकडून संभाजीनगर ऐवजी औरंगाबाद असे शब्द निघाले हे इथे विशेष. कॉल करणारी व्यक्ती कोण आणि हे प्रकरण नेमके काय आहे या व्हिडिओत सविस्तर जाणून घेऊया.
फोनवर बोलणारे रमेश पाटील हे सामाजिक कार्यकर्ते असल्याची माहिती असून अनेक बडे नेते अधिकारी यांना फोन करून थेट प्रश्न विचारणारे त्यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर उपलब्ध आहेत. काही प्रकरणांमध्ये रमेश पाटील यांना पोलीस कारवाईचा सामना सुद्धा करावा लागला आहे. मात्र तरीसुद्धा राजकीय नेत्यांना फोन करणे आणि ते रेकॉर्डिंग करून सोशल मीडियावर व्हायरल करणे असे प्रकार रमेश पाटील यांच्याकडून सातत्याने सुरू असतात. मराठा आरक्षणाची भूमिका तसेच विविध आंदोलनामध्ये सुद्धा त्यांनी आक्रमक भूमिका घेतली असल्याचे याआधी दिसून आले आहे.
हॅलो, मंत्री महोदय बोलता ना? जाधव साहेब.
हा बोलतो, हा बोलतो.
जाधव साहेब, मी म्हणलं आता हमला झाला.
कोण बोलता आपण ते सांगा.
मी पाटील बोलतो, रमेश पाटील.
कुठून?
संभाजीनगर.
हा बोला.
म्हणलं हमला झाला, मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर?
नाही, होईल होईल ना. आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का?
भाषणाने होत नाही हो साहेब, भाषण होते त्या टाकला सांगा ना आक्रमण करायला तिथं आता. नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणा आठ दिवस ते हातामध्ये फक्त मंत्रीपद.
बर.
यांना तुम नेत्यांना पैसे सांभाळू शकत तुम्ही करू शकत नाही काही, तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही तुम्ही पैसे खा सगळे नुसते फक्त मंत्रीपदचे.
असं का? बर.
हा हॅलो, दुसरं काय करणार तुम्ही?
आणखी?
का बरं हमला करत नाही? करा ना मग. मंत्री तुम्ही सांगा ना, निरोप द्या माझा अमित शहाला.
बर, निरोप देतो तुमचा.
बिलकुल द्या, बिलकुल द्या. आणि हमला झाला पाहिजे.
होईल होईल.
तांडूचा देश द्या. शिवाजी महाराज
जरा हमला इतका सोपा विषय नाही, सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं लागते. आता
त्यांनी महाराज आमच्या कुंकू पुसायचे.
अरे ऐका ना,
हा.
तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला बी येतो. आम्ही बी कट्टर शिवसैनिक आहे बाळासाहेबांचे, समजलं का?
शिवसैनिक, मी शिवसैनिक, मी देशभक्त आहे.
अरे हे काय गल्लीतलं भांडण आहे का?
मी देशभक्त, मी देशभक्त. कोणत्या गल्लीतलं?
आता त्या त्या- अरे त्या पाकिस्तानजवळ जे अण्वस्त्र आहे, मग उद्या जर त्यांना भारतावर टाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले, लोक काय म्हणतील?
अरे मग एक काम करा साहेब, त्यांना मारून टाका, आपण मारून जाऊ, संपून जाऊ, त्यांचा विषय आपला पण.
औरंगाबादमध्ये काय करायला लागले तुम्ही? जाणं एखादी बंदूक घेऊन तिथं.
द्या ना मग बंदूक लायसन द्या ना मला तुमच्यातर्फे द्या मला.
अरे लायसन कशाला पाहिजे? अतिरेकी आहे का लायसन कशाला का?
तुम्ही अतिरेकी का? मी अतिरेकी थोडी मी तुम्ही सांगा ना मला.
अतिरेकी सांगा, अतिरेकीच व्हावं लागेल.
अरे द्या ना मग, तुम्ही करा ना मग, तुमच्या हातात सत्ता आहे ना.
होईल होईल.
हा, ते मग तुम्हाला कसं म्हणत तुम्हाला तुम्हाला
स्थानिक, राज्य आणि देश पातळीवरच्या ताज्या घडामोडी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या OTT न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बातम्या लाईक शेअर करून बेल आयकॉन प्रेस करा. बेल आयकॉन प्रेस केल्याने आपल्याला आमच्या बातम्यांचे अपडेट मोबाईलवर नेहमी मिळत राहतील. धन्यवाद.